लावा ना, लाईट लावा, लाईट लावा.
थांब, आजीला तसंच सांग.
पाहू दे अगा अगं
कीड लागली आजीला दाताला. आजीला सांग चॉकलेट नाही खायचे म्हणून.
तोकडे नका खायचं.
कसा झाला?
पाहू दे, पाहू दे, पाहू दे.
हं.
आता डॉक्टर डॉक्टर जवळ गेलं गली ते काढून.
त्याच्यात इंजेक्शन देते.
हा.
बापरे.
तुझा बंद झाला.
मग काढून द्यायला ते.
काऊन काऊन कीड लागली दाताला? काऊन कीड लागली? का बरं लागली?
पुसू का ना?
काय पुसते?
चॉकलेट खाल्लं की
पुढे.
तुझ्या दाताला पण लागली कीड शरयू.
दुखते खूप. एकूण पण लागला हं.
आता काय करा, आता काय करा लागेल?
इकडून बी लावते, इकडून बी लावू, इकडून बी झालं.
एकूण कमी आहे, हा खूप आहे.
द्या ना चॉकलेट आणून.
हं, हं.
चल चॉकलेट घेऊन देतो शरयू तुला.
हा हा.
चल शरयू चॉकलेट घेऊन देतो. खाते का?
मी सगळे खाते मन
अरे चॉकलेट खाते, पण चॉकलेट खातेस.
तरी खातच.
नाही बाप्पा, खाऊ नाही जास्त.
ब्रश केला तरी कीड लागते.
चॉकलेट खाल्ल्याने किडतात दात. ब्रश केला तरी पण ते दात खराब होतात.
मग आता
निघलं हे पाय खाली तुकलं, तुकून दिलं ते.
हं. हं.
पाहू दे. पाहिजे.
खूप दुखते बाप्पा. दाखवून.
आणा ना तिला चॉकलेट.
चल चॉकलेट घेऊ आपण.
हा, असे होतात मग दात.
चल चल चॉकलेट आणतो.
माझ्यासारखा दात काहीच राहत नाही मग तुला जेवता नाही येत, काहीच खाता नाही येत.
आणू चॉकलेट?
आणि मी मी पाणी पितो.
मग दात किडले चालेल तुला?
याच्यावर खा खाल्लं की पाणी पितो मी.
त्याच्यावर खाल्ले की तू चॉकलेट खाल्ले की पाणी पिशील?
म्हणजे निघून जाते दाताचा.
नाही निघून जाते दाताचं पाणी पिल्यावर पण. चॉकलेटच खराब असते. चॉकलेट तू किती खाते?
दोन तीन पाच.
किंडर जॉय खाते रोज.
म्हणजे खाताचा आहे.
किंडर जॉयनं तर खूप.
ते भाऊ होते भाऊ. मी मी फक्त तितक्यातच खात जाईन.
किटकॅट पण नसतात खात. चॉकलेट कोणतेच नसतात खात.
म्हणजे मला
नाही बोलत.
मला तितक्या आवडते. माझे पप्पा मला तितक्या देत असतात.
किटकॅट
टेंडोरे नाही म्हणत तुम्ही, तितक्या पाहिजे मला. मला तितक्या पाहिजे, डेली नाही पाहिजे.
डेअरी मिल्क नाही पाहिजे, किटकॅट पाहिजे. किटकॅट तुला तीन चार दिवसातून एकदा भेटत जाईल, चालेल का?
हा.
खरं सांग.
मी मोठे आहो ना.
हो, तू मोठी आहे ना, मग मोठ्यानं चॉकलेट खात नसते ना?
खातात ते.
मोठे झाले की खात नसतात.
एवढे मोठे झाले की खातात.
मग मग आजीचा कसा किडला दात तसे तुझे किडतील.
आधी नाही दिलं द्या.
माझा पण.
आजीचा किडू दे आणि तुझा किडू देऊ का?
नाही.
मग तुझा पण किडते आणि किडला पण तुझा दात.
मग खाऊ नाही मग. एवढं शिकताय किडला.
एवढीशी असून काही नाही, एवढी मोठी झाली, तीन वर्षाची पण नाही झाली अजून तू.
एवढं नाही, मी एवढे मोठे झाले. मी ओवी बनतो.
हा,
ओवी.
ओवी.
ओवी मोठी आहे.
मी
ओवी कशी स्ट्रॉंग आहे, तू बघ कशी आहे.
ओवी पण स्ट्रॉंग आहे. ओवी चॉकलेट पण खात नाही. ओवी गुडगर्ल आहे. ओवी ओवी सगळ्यांना चांगल्याने बोलते, शांत राहते.
ऐकते ते घरांच्या म घरच्या यांच्या सगळ्याच ऐकते ते.
मम्मी, मी जेवण करते.
जेवण करत जाशील.
हं.
आणखी
त्याच्यावर मी त्याच्यावर चॉकलेट खातो.
जेवल्यानंतर चॉकलेट खाते, काही फायदा नाही.
हं.
चॉकलेट खाणंच हे आहे. तुला दोन चार दिवसातून एकदा चॉकलेट भेटत जाणार.
का काका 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 माझे काका ना किलू नाही जायचे तर मला तितक्या पाहिजे.
हां हां.
त्याच्यासाठी चॉकलेट नाही खा लागत मग.
खातो मी ते.
मग दात तुझे काहीच राहत नाही, ते किडे खाऊन घेतात तुझे दात.
आणि तू ते शम शमले पडले, शमले पडला, पगला पगला.
कोणाला म्हटलं तू?
आदला.
काय म्हटलं?
शमला पडला पडला पडला.
पाय देऊ नाही त्याच्यावर, ते जे वापरत आहे.
अशी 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 बोलत असतात का?
पडला पडला, शमले पडला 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 पडला.
जिबीला चटका द्यावा लागते तिच्या. देऊ का?
असं वात्रट का बरं बोलते का? आता बोलायचं नाही माझ्यासोबत.
माझ्यासोबत पण नाही,
शमले पडले नाही आई, मी शमले पडला.
स्वतःला पण द्या.
तू पण नाही, कोणीच नाही,
मम्मी पण नाही.
कोणीच नाही आहे.
चला.
राहू दे ना ते.